महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडात होळीचा सण उत्साहात साजरा, कोळीवाड्यात उत्साह शिगेला. रायगड जिल्ह्यात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. अलिबागच्या कोळीवाड्यामध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. विविध फुले आणि वस्त्रालंकारांनी होळी सजवण्यात आली होती. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. होळीची पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवण्यात आला. होळीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. यात पारंपरिक वेशभूषा करून सर्वजण बेधुंद होऊन नाचत होते. रात्री उशिरापर्यंत जल्लोष सुरू होता.
आता उत्साह तर तुम्ही बघतातच आहे काय आहे तो. होळीच्या अगोदर पंधरा वीस दिवस अगोदर आमचा उत्साह चालू होतो, तिथूनच आमचा उत्साह चालू होतो. सगळी पोरं खूप मेहनतीने हे डेकोरेशन करतात, तुम्ही बघू शकता. पोरींचा सुद्धा प- साड्या घ्यायचं, काय घ्यायचं, पंधरा वीस दिवस अगोदरपासून सगळ्यांची तयारी चालू असते आणि आमची खूप मजा असते. कोणाचे राग रुसवे नसतात का कोणी रागवले का काय झालं काही नसतं. आम्ही खूप मजा करतो. होळीचा सण तर एकच दिवस असतो. पंधरा दिवस अगोदर पोरापोरी तयारी करतात आणि नंतर होळीला नाचत गाजत आणतात, तिला तिची सजवतात, तिची पूजा करतात आणि नंतर नैवेद्याचा नै- अ, नैवेद्य घेऊन जातात पुरणपोळीचा. आणि नंतर मग आता ऑर्केस्ट्रा तर बघताच तुम्ही, मग नाचतो, मग सर्व करून झाल्यानंतर देवीला अग्नी लावतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.